लोहारा तालुक्यातील फनेपुर येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ अनिता भोजने यांना फुले विचार गौरव पुरस्कार. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामीण भागात सामाजिक कार्याचा वसा हाती घेत महिला सक्षमीकरण तसेच महिलांच्या विविध समस्याबाबत कार्य करणाऱ्या उमेदच्या कार्यकर्ती सौ अनिता भोजने यांना फुले विचार गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जेवळी येथील विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात संध्याकाळी चार वाजता महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्यावेळी मायेची माणसाच्या स्मृतिप्रित्यर्थ फुले विचार गौरव पुरस्कार मौजे फणेपूर, तालुका लोहारा येथील सौ अनिता भोजने, सामाजिक कार्यकर्त्या यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल देण्यात येणार असल्याचे संस्थेचे माजी शिक्षणाधिकारी तथा साहित्यिक बाबुराव माळी यांनी सांगितले. या पुरस्काराबद्दल अनिता भोजने यांचा सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक केले जात आहे.